की आपण एक फॅमिली म्हणून इथं उभे आहोत आणि फॅमिली म्हणूनच पुढे जाऊया. आज भले आपण एकत्र आहोत, उद्या एकत्र नाही, असे कधीच भाग माझ्याकडनं होणार नाही आणि अशी काय गरजच पडणार नाही असं मला वाटतं. तर बात कशी काहीतरी माध्यम म्हणून आपण हे व्हिडिओ म्हणूया, या व्हिडिओच्या माध्यमामुळे आम्ही इथं भेटलेलो आहे. तर या व्हिडिओचे किंवा सोशल मीडियाचे आपण उपकार मानू तेवढे कमी आहेत. मला तर बरीचशी माणसं भेटली आहेत, तशी तुम्ही सुद्धा भेटलात.
आणि जास्त माहीत नसणाऱ्या गोष्टी पण कळल्या तुमच्याकडून, म्हणून म्हटलं एवढं कोण आपल्यासाठी करत नाही हो.
नाही नाही नाही, मग हे आजचा दिवस भेटायचं कारण असंच होतं की ह्याच्यासाठीच होतं की जर ह्या क्षेत्रामध्ये जर काय करून जर काय होत असेल तर आपण सगळे मिळून करूया.
हा. हो हो.
म्हणजे मी आधीच ऑलरेडी बोललो ना की आमच्यासारखे क्रिएटर आहेत, म्हणजे असं म्हणणार नाही की फेमस म्हणणार नाही, आहेत साधे साधे बिधे आहेत, पण आहेत करणारे आहेत, तर करणाऱ्यांना चान्स दिला पाहिजे.
हा.
झाले मराठी माणूस एक माणसाला सपोर्ट करत नाही, तर मराठी माणूस एक माणसाला सपोर्ट करत नाही ह्याच्या आधी मी एक बोलीन की मराठी माणूस जो बोलेल त्याला विचारतो की तू किती लोकांना सपोर्ट केला.
हो.
पुढे गेला. पण माझं महत्व काय होतं की आपण सर्व एकत्र येऊया आणि एकत्र काम करूया. कोणाला काही आपल्याला काही द्यायचं नाही का कोणाचं आपल्याला काही घ्यायचं नाहीये, पण इच्छाशक्ती जर कधी जर कोणाला काही गरज पडली तर त्यासाठी आपण सर्व एकत्र असे उभे राहू. जर देवाने जर आपला जर तेवढा हात जर मोठा केला तर शंभर टक्के त्या गोष्टीसाठी आपण मागे हटणार नाही.
हो ना.
Welcome to my YouTube channel. Channel.
नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत वासुदेव कदम. काय वर्षा, कसं वाटतंय?
हो, मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना? तर म्हणजे मी आपल्या सर्वांना बोललो होतो की आपल्याकडे जे आपले फॅमिलीज मेंबर आहेत, म्हणजे जे फॅमिली ब्लॉगर आहेत, आपल्यासारखेच आहेत, छोटे आहेत, आणि असं नाही की ते आपल्या इथं भेटीला येणार होते आणि दादा इथं आलेले आहेत मला वाटतं. आणि दादा आले पण दोघंच आले आहेत, बरेच जण आपली मंडळी येणार होते, तर कोण आले आणि कोण नाही आले तर आपण हे सर्व त्यांच्यासोबत आपण एकत्र जाणून घेऊया. तर चला मंडळी, जे आपल्याकडे आले त्यांच्यामध्ये थोडीशी ओळख करून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तर हे बघा हे आमचे
नमस्कार.
नमस्कार.
तर सर्व मजेत ना?
मस्त मस्त.
तर हे आपले दादा आहेत पांडुरंग मोहिते, हे दादा आपले विरारचे आहेत आणि हे दादा आपले आहेत हे चेतन कदम, आमची भावकी. दादा तुम्हाला सुद्धा नमस्कार आणि दादा तुम्हाला सुद्धा नमस्कार.
ओके.
हा.
हे दादा कोल्हापूरचे आहेत दादा, बरोबर ना?
कोणाला?
दादा कोल्हापूरचे आहेत आणि आपले कोकणातलेच आहेत, आपले मानगाव, जास्त लांब नाही, साडेतीन तासात आपण गावात.
कोकणात. हो हो.
काय दादा? <laughs> तर हे दादा दोघं जण आले आणि प्रॉब्लेम असा झालाय की हे दोन दादा आपल्या सोबत आलेले आहेत आणि संदेश लांबे तर ते तो उपस्थित नाहीत, कारण की त्यांचा मला कालच फोन आला होता. त्यांचे चुलते ते सिरियस आहेत, घाटकोपर ऑफ झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना यायला भेटलं नाही. आणि आपले बापू शेजल हे मला वाटतं जवळजवळ आपले पनवेल म्हणजे क्रॉस करून झालेले, पण मेगा ब्लॉक असल्या कारणामुळे त्यांना इथं येणं शक्य झालं नाही.
हो.
पण दादांनी बराच प्रवास केला, कुर्ल्याच्या मार्गाने ते येत होते, पण त्यांना येणं शक्य नाही झालं. पण हे दादा आपले दादर ते भांडूप करत करत आले. तर दादांना आपण जाणून घ्या की आपल्या इथं मोठ्या गडावरती येण्याचा राज काय आहे, काय म्हणजे हा मार्गाचा प्रवास होता आणि किती तुम्हाला इथं म्हणजे म्हणतात ना प्राणी तुम्हाला पाहायला भेटले किंवा असं काय वाटलं गडावरती चढत असताना की कदम महाराजांना भेटायला आपण जातोय या गडावरती चढत असताना तुम्हाला म्हणजे काय असं व्याकुळ मन झालं की काय अशा भावना जागृत झाल्या, तर थोडक्यात
अबे साले.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तुम्ही सांगाल का?
मला ना दोन वर्षापूर्वीची आठवण येते. म्हणजे कसं मी पहिले ट्रॅकिंग बरंच करायचो.
अच्छा.
तसाच हे येण्याचा मार्ग आहे ना, सेम तसाच होता तुमच्या इथे. असं वाटतं मी की ट्रॅकच करतोय असंच फील झाला मला.
नक्की आहे ना. तर दादा हे ट्रॅकिंगचे व्हिडिओ जास्त करतात आणि दादांच्या पेजचं नाव होतं, तुमच्या चॅनलचं नाव काय होतं?
माझा मालाडकर चेतन नाव होता अगोदरच्या चॅनलचा, पण आता सध्या जो रील्स, आता मी फक्त ऑनली फॉर रील्सच बनवतो घरी.
हा हा.
त्या चॅनलचं नाव आहे आर कदम.
तर दादाचं पहिलं चॅनल होतं मालाडकर चेतन म्हणून, ते तर काही कारणामुळे ते चॅनल थोडंसं बॅन झालेलं आहे. पण माझा प्रयत्न असेल की दादांचा जुना चॅनल मिळवून देण्याचा, आणि तुम्ही नक्की शंभर टक्के नव्याण्णव टक्के तर मी प्रयत्न करणार नाही, दादांना शंभर टक्के तो चॅनल, तो जो चॅनल आहे तो तुमचा पुन्हा चालवून दे असंही माझी इच्छा असेल.
धन्यवाद.
आणि नक्कीच आपण त्या गोष्टीचा प्रयत्न करू. भले रात्री दोन वाजेपर्यंत जागा लागला तरी मी जागेत, पण त्याचं काहीतरी कणाकणी म्हणतात ना, कणाकणी बारीक बारीक आपण रस्त्यावर जाणून घेऊ त्या गोष्टीचं.
शाबास.
तर हे दादा आपले विरारचे आहेत आणि यांचे सुद्धा फॅमिली व्हिडिओ असतात, एकदम कॅप बीप घालून हे लावले तो व्हिडिओ.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर असा तो व्हिडिओ आहे दादांचा. आणि वर्ष वाटतं ते चॅनल चालू करतेच आहे, आपल्या टीव्हीवर तो व्हिडिओ लावूया. पण दादांचे व्हिडिओ सुद्धा ना थोडेसे कॉमेडी ट्राय, जसं आपलं जे मराठी जे काही अभिनेते होते नीलू फुले म्हणा,
हम्म.
हा,
असे कॅप बीप घालून असं त्या टाइम मध्ये दादा व्हिडिओ करत असतात. तर वहिनी सुद्धा बराच तुम्हाला सपोर्ट करते त्या व्हिडिओच्या माध्यमात.
होय.
आणि माझा या सर्वांशी बरेच दिवसापासून आमची चर्चा चालली, आपण भेटूया भेटूया, पण कधी ते शक्य झालं नाही. काय दादा?
एक मंथ पासून आपल्याला चाललंय, एक महिन्यापासूनच
नाही नाही, कधीच नाही.
हा हा तुमच्यासोबत एक महिन्यापासून, यांच्यासोबत त्याच्या आधीपासून,
चाललंय. हा.
होय.
आणि बापू शेजळ सोबत तर माझा बऱ्याच आधीपासून, <laughs> म्हणजे प्रत्येकाची पाच सहा महिने मागे पुढे गेले.
होय होय.
पण माझं महत्व काय होतं की आपण सर्व एकत्र येऊया आणि एकत्र काम करूया. कोणाला काही आपल्याला काही द्यायचं नाही का कोणाचं आपल्याला काही घ्यायचं नाहीये, पण इच्छाशक्ती जर कधी जर कोणाला काही गरज पडली तर त्यासाठी आपण सर्व एकत्र असे उभे राहू. जर देवाने जर आपला जर तेवढा हात जर मोठा केला तर शंभर टक्के त्या गोष्टीसाठी आपण मागे हटणार नाही.
हो नक्की.
आणि त्यासाठी बोलू आपण, म्हणजे एका जर मार्ग भेटला तर त्याच मार्गाने आपण सर्व एकत्र जाऊ अशी इच्छा असेल आणि आपण सर्व असे एकाच मार्गाने जाऊ अशी माझी इच्छा. बाकी दादांना थोडंसं जाणून घ्या की दादा इथपर्यंत आले, मला वाटतं ते बिल्डिंग मध्ये विराटमध्ये सगळे बिल्डिंगच आहे आणि म्हणजे जीवदानी मंदिर आपलं वरती आहे. तर दादांना कसं वाटलं की इथं या कदम महाराजांच्या घराबद्दल, राजमहलबद्दल, पोचेबद्दल तुमचं महत्व सांगा की काय वाटलं तुम्हाला?
हा, सर्वप्रथम मी अं, साहेबांची अं, ओळख कशी झाली ते मी अगोदर तुम्हाला सांगतो. माझ्या फेस अं, माझ्या फेसबुक पेजवर माझ्या बेकार कमेंट आल्या, त्या सहन होत नव्हत्या मला. आणि असं वाटत होतं की ही लाईन मला व्हिडिओ वगैरे बनवणे सोडून द्यावं असं वाटत होतं. आणि मी कदम साहेबांना एक त्यांची पेजवर एक मी मेसेज टाकला, म्हटलं साहेब मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि मला तुमचा नंबर भेटलाय. आणि त्यांनी अं, मला लगेच नंबर दिला आणि मी अं, त्यांना लगेच फोन केल्यानंतर मला त्यांनी खूप धीर दिला आणि मला त्यांना धीर दिल्यानंतर मला खूप बरं वाटलं. म्हटलं ठीक आहे, कोणीतरी आहे की आपल्याला समजवणार. खूप बरं वाटलं त्यावेळी मला. आणि ती ओळख मला अं, आजपर्यंत आहे. आम्ही किती दिवसापासून आम्ही बोलत होतो की अं, फक्त फोनवर बोलत होतो, पण साक्षात भेट कधी वाटत होतं होईल, पण आज तो दिवस आला आणि आज आम्ही साक्षात भेटलो. खूप बरं वाटलं मला. आणि माझी जी पर्सनल कामं होती ती मी आता तुम्हाला सांगणार नाही आहे, पण ज्यावेळी जे सक्सेस होईल होणारच आहे, साहेबांनी सगळं पूर्ण केलेलं आहे, त्यात काय ह्याचं हे नाही आहे, पण मी ते तुम्हाला नंतर सांगणार. आणि साहेबांना भेटल्यानंतर खूप बरं वाटतंय. असं वाटलं की खरोखर आपल्या आपल्याला सपोर्ट करणारा कोणीतरी आहे. खूप बरं वाटलं.
इकडे बाबा, इकडे जरा, इकडे.
बरेच बरेचसे असे मोजकेच माणसे असतात.
हो बाबा, साहेब बिहेब काय ना हात ठेवा आता कांद्यावरती. आम्ही भाऊ भाऊ आहे आम्ही. आधी तुम्हाला सर्वांना मी हे- म्हणजे माझं महत्व तुम्हाला मी क्लिअर केलेलं आहे की आपण आपण म्हणजे आपण म्हणून काम नाही करायचं, मी म्हणून काम नाही करायचं, आपल्या सर्वांचं चांगलं होईल या उद्देशाने आपण काम करायचं. असं माझं अं, आता पण मत आहे, माझं जीवन असंच आहे. ह्या ज्या एरियामध्ये जिथे मी राहिलोय इथं मी काय केलं किंवा काय नाही, पण माझं प्रत्येक प्रामाणिकपणाला शंभर टक्के आपलं मत असणार.
फक्त मला एक सांगायचं होतं, माणूस बघा समोरच्या माणसाला आपण कसं ओळखले. आम्ही ज्यावेळी बसमध्ये चढलो त्यावेळेस आम्हाला एक व्यक्ती भेटली, त्यांनी बोलले मी तुम्हाला तिथपर्यंत सोडतो आणि आम्हाला जास्त वेळ इथे यायला वरती लागणार नाही. ज्यांना ज्यांना विचारत आलो त्यांनी त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणून सोडलं. त्याच्यामुळे ह्या- हे माणूस किती म्हणजे कितल्या कुठल्या ग्रेडपर्यंत आहे ते आम्हाला समजलं.
अहो, प्रत्येक माणसाने आम्हाला दादा देऊन सोडलं की इथे जावा तुम्ही. त्याचा तिकडून सुटला तर तो बोलतो नाही नाही मी सोडतो तुम्हाला, तिकडे जावा तुम्ही. आम्हाला दादा देऊन तुमच्या इथं सोडलं त्यांनी सर्वांनी.
नाही नाही, नक्कीच नक्कीच. आपली इथली माणसं खूप चांगली आहेत. आम्ही तर म्हणतो बिल्डिंग मध्ये राहण्यापेक्षा आपली झोपडपट्टी एकदम बेस्ट. आणि झोपडपट्टी ना आपण गर्वाने सांगतो की बाबा फक्त चाळीत आपण डोंगरावर राहतो, पण इथली जी माणसं आहेत ना दादा, या चाळीतली झोपडपट्टीतली जी काय माणसं आहेत ना, तुमचे लाखो करोडपती अं, असणारी नातेवाईक असून द्या, हे नंतर येणार आहे. पहिले ही लोक येतात आणि म्हणतात ना, मी बरेच वेळा गोष्टी पाहिलेल्या आहेत की अंतक्रिया जी असते ना जी माणसाची, तर ह्या गोष्टीला सुद्धा ही लोक मागं हटत नाहीत. आपला माणूस म्हणून सगळ्या गोष्टी पुढे जातात. तर जाऊन द्या, आपण रडत नको राहूया. रडा गेलं तर बरंच काय आहे. तुम्ही पण तर आलात आणि या गोष्टीचा खरंच मला आनंद आहे. आणि दादांचा सुद्धा पेज आहे, दादा सुद्धा फेसबुकवरती व्हिडिओ बनवतात, तर ह्या दादांचा सुद्धा आपण व्हिडिओ आहे तो आपण थोड्या वेळात लावू. पण त्याच्या आधी ह्या दादांचा एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. आणि मी असं म्हणतात ना की महाराज की तुम्हाला अं, काय आपण काय म्हणतो ते, म्हणजे महाराज तुम्हाला सांगतायत की बाबा लावले तो व्हिडिओ.
<laughs>
काय झालं रे रुद्र, रडतोस कशाला?
मला शेजारच्या काकूने मारला.
का म्हटलं तुला?
तुझ्या हातात काय होता?
काकूच्या पोरीचा हात.
दादाचे व्हिडिओ आहेत, यांचे सुद्धा फॅमिली व्हिडिओ आहेत, तर नक्की सपोर्ट करा.
मग बायकांचं मन ना स्वच्छ पाण्यासारखं असतं आणि तुम्हा पुरुषांचं मन मातीसारखं असतं.
अच्छा. क्या बात कर रहे हैं?
आणि त्या दोघांचं लग्न झालं ना मग चिखल तयार होतो.
दादा जेवढे विरारवरून आले, हे सुद्धा दादा नालासोपाऱ्याला राहतात, हे सुद्धा तिकडनं इथं आलेले आहेत. आणि म्हणतात ना कदम कदम कोकणातले कदम म्हणजे क कदमाचा असं म्हणायला काय हरकत नाही. काय दादा?
हो बरोबर.
हा, तर तुम्ही इथपर्यंत आलात आणि बाकीचे जे काय बंधू आपल्या ह्याच्यात इथं येणं शक्य नाही झालं, तर नेक्स्ट टाइम आपण आपल्या कोणत्या तरी ग्रुपमधल्या एखाद्या व्यक्तीच्या आपण नक्कीच सर एकत्र भेटू. आणि इथपर्यंत आलात तर चला, खूप आनंद आहे. तर चला म्हटलं थोडासा मी गप्पा गोष्टी करतो.
तर काय दादानं जेवण आवडले की नाही काय माहिती, दिलेलं आहे जेवायला. तर हे बघा इकडे काढून पण ठेवलेलं आहे अर्ध.
नाही, तू पण जेवण जेवायला.
तर जेवणाची अजून सुरुवात झालेली नाहीये. दादा बसलेत, आमची बराच वेळ चर्चा झाली आणि दादांचा सुद्धा अकाउंट आहे फेसबुकवरती, तर कोण काय आहे तर आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनी ऐकलं असेल. तर आपले बंधू आहेत, हे पण कदम आहेत, चेतन कदम, भावकी, आपली भावकी आहे आणि आपले कोकणातलेच आहेत.
भावकी
हे दादा सातारचे दादा, बरोबर ना? कोल्हापूरचे दादा आहेत की म्हणतात कोल्हापूरचे म्हणजे तिखट माणसं, तशी दादा आहेत, पण स्वभाव प्रेमळ आहे.
हा.
तर दादा सुद्धा इथं आले, तर मस्त की जेवणाचा थोडासा आनंद घ्यावा. काय दादा? तर मस्त की वर्षाची जेवण केले, वांगा बटाट्याची भाजी केलेली आहे, पापड बिपड आहे, टॅमॅटोचं सार आहे, ही सोबत आंब्याची चटणी आहे.
नक्कीच नक्कीच.
काल वर्षाची पंचवीस रुपये पाव असा आंबा आणला होता.
हा.
तर मला विचार आला की चार चार आंबे असे रोज गावात आले तर शंभर रुपये हजेरी आपली लागेल.
या सालाड बघा घेऊन गेले.
आणि हा सलाड पण आहे सोबत.
हम्म.
तर या सर्व गोष्टीचा आनंद घ्या आणि मस्त की जेवूया. काय दादा?
नक्की नक्की.
चला मग चालू झालं.
हम्म.
तर म्हणजे जेवणाचा प्रोग्राम खूप मस्तपैकी झालेला आहे. दादा सुद्धा इथं उभे आहेत आणि हे दादा सुद्धा उभे आहेत आणि दोघं पण दादा आहेत ना भरपोट मला वाटतं जेवलेले नाही आहेत, कारण की त्यांना मला असं वाटतंय की जेवण तुम्हाला काय आवडलं नाही का आमच्या घरातलं?
नाही नाही, जेवण तर आवडलं, पण आम्ही जेव्हा मी घरातून निघालो ना तेव्हा नाश्ता करून निघाला.
हा हा हा
तुम्ही ताईनी पण एवढा जेवण आणून दिला की ते
हो, आमच्या घरामध्ये कोण असं आहे का बारीक बिरीक कोण असा माणूस आहे का? मग लक्षात घ्या, आमच्याकडे ताट तेवढंच भरलं जातं.
आम्हाला असं वाटलं ना, आम्ही कोणाला दुसऱ्याच्या नाही, दुसऱ्याच्या घरी गेलो नाही, आमच्या स्वतःच्या घरी आल्या.
हा आहे ना?
जेवणाचा खूप आस्वाद घेतला, खूप बरं वाटलं.
हा
जेवण म्हणजे ताईने एवढं सुंदर बनवलं होतं, सलाड मध्ये खूप ठेवलेला. तर मग आज आमची ऑलरेडी निघताना कसं नाश्ता करून निघालेलो, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काय म्हणजे खावं असं वाटलं नाही.
हा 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 अरे वा,
नेक्स्ट टाइम आम्ही खाली पहिले आणि नक्की पुन्हा जेवायला येऊ.
आणि ती चटणी कुठली होती मला सांगा पाहिजे.
आंब्याची चटणी आपली कोकणातली. अहो के फॉर कदम, तुम्हाला काय आता?
काय नाही, ती बनवण्याची जी टेस्ट होती ना जबरदस्त होती हा.
हा हा
ती एकच मला आवडली. आता मी ब- विचार करते घेऊन जायला. आणि ऐका नाही की सांगा
हाय, चटणी असणार ती पाव किलो आंबा, एक आंबा पंचवीस रुपयाचा, अशाच एका आंब्याची चटणी झालेली.
मला पहिले पार्सल करून द्यावा.
नक्की नक्की नक्की. तर दादांना चटणी दादांना चटणी बिटणी आवडली आहे मंडळी. जेवणाचा प्रोग्राम मस्त की झाला आणि दादा इथपर्यंत आले. तर हे दोघं जण इथपर्यंत आलेत, अं, पांडुरंग मोहिते दादा, चेतन कदम दादा हे इथपर्यंत आलेत आणि मला सुद्धा या गोष्टीचा खूप आनंद वाटला. तर दादा खालच्या रूममध्ये मी बसलो, बऱ्याचशा गप्पा गोष्टी झाल्या, दादांचे काही प्रॉब्लेम्स होते ते पण आपण सॉल्व्ह केले, या पण दादांचे काही अडचणी होत्या त्या आपण बघितल्यात. तर अशातला
पुन्हा पुन्हा एकदा तुम्हाला thank you बोलतो मी आशीर्वादाबद्दल.
नाही नाही thank you कशाला, आता तुम्ही आपल्या घरी आलात बोललात तर thank you कशाला, पण कुठंतरी मार्गात आपण इथपर्यंत आलो, आपण एकत्र भेटलो आणि ह्या गोष्टी झाल्या, ह्याच्याबद्दल मला सुद्धा खूप आनंद आहे, लक्षात ठेवा. आणि ज्या पद्धतीने मी तुमची मदत केली त्याच पद्धतीत तुम्हाला काही असं वाटलं तर कधी कधी असं कोणाची तरी मदत करा. आपण काय सलमान खानचा डायलॉग नाही मारत आहे, पण माझं जीवन माझं तसंच आहे की आपण तुमच्याकडनं तुम्ही काय देऊ शकता. मी प्रत्येक वेळा हे बोलतो, पैसा हे काय मोठी गोष्ट नाही, हा गरज पडली तर आपण आज ना उद्या ह्याला त्याला आपण मदत करतोच. आणि जर तुमच्याकडनं तुम्ही काय एखाद्याला मदत करू शकता, सहकार्य करू शकता की जेणेकरून ज्याला समोरच्या माणसाला जरा तुम्हाला बरं वाटलं तसं त्यालाही बरं वाटेल, अशा गोष्टींची काळजी घ्या. आणि बरेच लोक म्हणतात की हा ही म्हणजे माणसं ह्या धर्माची असे करतात तसे करतात, मोठे झाले, मराठी माणूस एक माणसाला सपोर्ट करत नाही. तर मराठी माणूस एक माणसाला सपोर्ट करत नाही ह्याच्या आधी मी एक बोलीन की मराठी माणूस जो बोलेल त्याला विचारतो की तू किती लोकांना सपोर्ट केला. तर असं आपल्या माध्यमात आपल्यासोबत असं घडू नये, तर आपल्याकडनं कोणाची तरी मदत झाली पाहिजे ह्या गोष्टीनेच चला आणि एक दुसऱ्याला हात देऊ, खांदा देऊ पाहिजे तर, आणि पण त्याला सोबत घेऊन चालू, भले तो लंगडा असला तरी पण सोबत घेऊन चालू.
बरोबर.
या दृष्टिकोनाने आज आपण इथं बसलोय आणि आपण इथं भेटलोय. तर पुन्हा एकदा तुम्हाला मी धन्यवाद करतो. आणि तुम्हाला पण तर दादांना वाटतं आता विरारला जायचंय आणि मंडळी बराच टायमिंग झालेला आहे, पाठी तुम्ही पाहू शकता. आणि खरंच जेवढा दोन तासाचा प्रवास आहे आणि आता सव्वा पाच झालेले आहेत, तर दादा इथून आता परत नालासोपारा परत विरारला पोहोचणार आहेत आणि तिकडनं परत जे ट्रॅव्हलिंग आहे या गोष्टीचा, तर याची परत भेट आम्ही तुमच्या घरी येऊन करू, जेणेकरून तुम्हाला असं राग नको की आम्ही तुम्हाला त्रास दिला आणि आम्ही ना आलो.
नाही नाही, नक्कीच या,
नाही नाही नाही.
तर आम्ही नक्कीच येऊ, नक्कीच आपली एकदा भेट होईल.
नक्कीच आपण एक प्लॅन करू लवकरात लवकर.
तुम्ही ज्या बिल्डिंग मध्ये राहता ना त्या बिल्डिंगला आम्ही फेमस करू. तुम्ही आता तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, फक्त
हा चालेल. तसे तुमचे तसे बघायला गेलं ना, तुमचे फॉलोअर आमच्या बिल्डिंग मध्ये आहेत ऑलरेडी. मला स्वतः पर्सनली लिंक पाठवतात की हा व्हिडिओ बनवा.
बघा. तर तर खरंच त्या माझे जे फॉलोवर्स आहेत, जे दादा व्हिडिओ पाठवतात त्यांच्यासुद्धा मी मनापासून धन्यवाद करेन.
आता काय
आणि खरंच मी म्हणेन की आपण एक फॅमिली म्हणून इथं उभे आहोत आणि फॅमिली म्हणूनच पुढे जाऊया. आज भले आपण एकत्र आहोत, उद्या एकत्र नाही असे कधीच भाग माझ्याकडनं होणार नाही आणि अशी काय गरजच पडणार नाही असं मला वाटतं. तर बात कशी काहीतरी माध्यम म्हणून आपण हे व्हिडिओ म्हणूया, या व्हिडिओच्या माध्यमामुळे आम्ही इथं भेटलेलो आहे. तर या व्हिडिओचे किंवा सोशल मीडियाचे आपण उपकार मानू तेवढे कमी आहेत.
बरोबर.
मला तर बरीचशी माणसं भेटली आहेत, तसे तुम्ही सुद्धा भेटलात. तर चला म्हणजे जास्त काही बोलत नाही, दादाला उशीर होतोय, बोलायला भरपूर काय आहे, दिवसभर कमी पडेल आपल्याला बोलायला भरपूर काय आहे, पण कधी वेळ भेटला आणि निवांत कुठे गावी बिवी बसलो असं रात्रीचा बसत निवांत, तर आम्ही बरंच काहीतरी बोलू.
हा,
करू आपण.
नक्की नक्की.
आमची व्हिडिओ
तर चला तर
प्लॅन करू आपण.
आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
या दादांची सर्वांची आपण परवानगी घेऊया आणि हा व्हिडिओ आता इथं संपूया दादा.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
काय होतंय?
धन्यवाद.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा.
तर चला मंडळी, बाय.
हा.